सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय. चालले मी माझ्या घरी, भेटू लवकरच आपण परत.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बाप्पांच्या डोक्यावरती ना नागतोडा बसलेला आहे आणि त्याला हात लावायला मला खूप भीती वाटत होती, पण तो आपोआप नंतर गेला निघून. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आहे ना दोन तीन दिवसाचा मिळून येतोय. तर शेगडीवरती इथे मी कुकरमध्ये मसाले भात बनवला आहे, भरपूर असं सोयाबीन टाकून, राहुलला आहे ना सोयाबीन वडे टाकून मसाले भात फार आवडतो. कुकरमध्ये करते पण कुकरला काही मी झाकण लावत नाही, कारण राहुलला आहे ना थोडासा कच्चा पाणी असलेला मसाले भात खायला आवडतो आणि पूजाला पण खायचा होता. इथे टेरेसवरती आलोय आता आम्ही सांडगे बनवायला. तर आमच्याकडे वडे म्हणतात, सांडगे अजिबात म्हणत नाही. कसं आहे, गाव बदललं की आपली भाषा रीतिरिवाज सर्वच काही बदलतं आणि बऱ्याच ठिकाणी रोजच्या भाज्या बनवण्याची पद्धत पण वेगळी वेगळी असते. आता आमच्याकडच्या भाज्या कशा असतात त्या मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवत असते. आणि हे वडे पण हातानेच तोडले जातात, बऱ्याच ठिकाणी झाऱ्याने करतात, पण आमच्याकडे झाऱ्याचे वडे एवढे कोणाला आवडत नाही आणि मुगाची चण्याची डाळ मिक्स वडे असतात. पण आज मी ना पाच प्रकारच्या डाळी मिक्स करून हे सांडगे बनवलेले, तर रेसिपी आलेली असेल तुम्हाला नक्कीच बघा. आज मी फक्त एकच किलोचे वडे बनवले. घरामध्ये जास्त वडे कोणाला आवडत नाही, पण कधीतरी भाजीला काही नसलं ना तर मग वड्याची भाजी आम्ही करतो, छान लागते. पूजा पण आली होती जरा वेळ मदतीला. तर इथे मी सर्व वडे ना तोडून घेतलेले.
कधीच एवढे बॅग
अगं बरं, कशाला तू काय घेतलं एवढं असं नेमकी?
पुस्तक आहे त्याच्यात, कपडे आहे, पुस्तक आहे.
अच्छा, तू तर एवढं करून घेतलं, आणलं तर नव्हतं पण.
अहो ते माझे पुस्तक आहे, इथंच होते, आता घरी घेऊन जाते वाचायला.
बरं आहे, बरं. ओके, झाली का माऊस, झाली का माहेर जायची?
झाली झाली झाली, मला लय बोर झालंय.
झाली झाली तिला खूप बोर झालंय म्हणून ती नको म्हणते आता इथं राहायला.
काय बोर झालं लोकांना माहेर माझ्या तिला बोर होतं.
हा तिला बोर झालं, तिला कसं तरी दापून दडपून ठेवलं आपण इथं, पण आता ती नको म्हणते.
हा ना,
हं, निघा,
परत दोन दिवसांनी मला मम्मीची आठवण येते.
नाही येणार आठवण, आता नाही येणार.
नाही येणार आता, नाही येणार. बाद झालं, पाच सहा दिवस लय झाले.
नाही येणार का? अगं लोक काय म्हणतील,
आणि इथंच ना मी खिडकीतून हाय करेल ग तुला.
हम्म.
आपण ते दोरी लावून दो असं लटकून इकडे तिकडे.
रोपवे ना,
हा,
रोपवे. हम्म.
पिंपळाचं झाड मध्येच येईल.
ठीक आहे, सर्व ताईंना मावशींना बाय कर.
हा, सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय. चालले मी माझ्या घरी, भेटू लवकरच आपण परत.
हं. चार पाच दिवस आली होती पूजा आरामासाठी, भरपूर आराम झालाय,
भरपूरच आराम झालाय, पर आराम करून करून
तोंड सुजलंय.
चांगला चांगला चांगलाच आराम केलाय.
हा ना, टोपासा आलाय चेहऱ्याला झोपून झोपून.
हम्म. बरं ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
हम्म.
आता खूप काम करायचे घरी गेल्यावर.
वर्षभराची कसर काढून टाकली झोपून.
कसरच का.
हम्म.
हा, तुम्हाला माहिती का मी आज सकाळी अकरा वाजता उठले, आंघोळ केली, खाल्लं, परत झोपून घेतलं होतं.
हम्म. ठीक आहे ठीक आहे चालेल.
आता मी निघते, चला.
हां
येऊ का?
हं.
अगं खरंच लय जड आहे.
भेटू लवकरच.
बाय बाय.
Bye bye.
जड आहे ना, म्हणून कधीच तुम्हाला बोलवत होते.
हं, जड आहे पुस्तक आहे ना, अभ्यास कर, स्टडी कर. हां बरं का.
हा, हो हो, भेटू लवकरच.
हां
हं.
हो, गाडी आणली का पायी पायी?
अगं ट्रेन बुक केली आहे.
<laughs> ते बघा समोरच घर आहे पूजाचं.
नाही, आता आम्हाला ह्या गच्चीवरून त्या गच्चीवर विमान लँड करायचं आहे.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
बाय.
हम्म. खूप हसून खूप खुशीत चालली आहे. इथं नुसतं तोंड वाकडं केलं होतं. निघा. <laughs> पाहिलं ना आपली पूजा किती बोर झालं होतं तिला माहेरी.
ए पानसट आहे.
अगं मोबाईल, तुझा मोबाईल, तुझ्या मोबाईल मध्ये शूट करते, मोबाईल तर घेऊन जाय.
ए आहे, मी खरंच नाही तसं सिरियसली.
<laughs> घे घे मोबाईल घे. गेली चार पाच दिवस पूजा इकडे आलेली होती आरामासाठी. आज ती तिच्या सासरी गेली. ती गेल्यानंतर घरामध्ये कोणीच नव्हतं. राहुल पण बाहेर गेलेला होता, मिस्टर शेतात गेलेले होते. त्यामुळे घरामध्ये मला खरंच खूप असं खाली खाली वाटायला लागलं होतं. पण दिवसभर काम पण भरपूर असतं, त्यामुळे कामामध्ये दिवस कसा बसा निघून जातो माझा. आता मी इथे व्हिडिओ एडिट करते. बऱ्याच ताई मला विचारतात की कोणत्या ॲपवरती तुम्ही एडिटिंग करतात, तर मी काइन मास्टर ॲप आहे ना त्यावरती एडिटिंग करते. आणि सकाळी मी सांडगे बनवले ना, तर मग म्हटलं चला आता रेसिपीची रील पण शूट करू, ती केली मी. आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली तर सांडगे पण छान असे मस्त कडकडीत उन्हात वाळले. तर सर्व काही आता गोळा करून घेते. प्लॅस्टिकच्या कागदावरती टाकल्यामुळे ना ते पटकन इझिली निघतात. आणि सर्व मी खाली घेऊन आली ताटात. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. तर आज मी लाल रंगाची साडी नेसलेली आहे. तर ही साडी बऱ्याच ताईंना आवडते, पण खूप दिवसांनी मी ही साडी नेसली. आणि पोहे करायला घेतलेले, कारण मिस्टर सकाळी ना शेतातून आले, नऊ साडेनऊ वाजले असतील, त्यांना भूक लागली होती. म्हणून मग मी आता आमच्या सर्वांसाठीच पोहे बनवते. तसा तर आमच्या घरामध्ये रोजचा नाश्ता कोणी करत नाही, स्वयंपाक झाल्यानंतर डायरेक्ट जेवण असतं. आणि रोजचं पोहे खाणं पण चांगलं नसतं, कारण पोह्याने पित्त ॲसिडिटी होते आणि उपमा जास्त कोणाला आवडत नाही. तर चला आता एका शेगडीवरती इथे माझ्यासाठी चहा बनवते. काल व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंना वाटलं असेल की का आला नाही. रोजची धावपळ, रोजचं काम करून करून कधीतरी आपलं शरीर पण थकतं. आणि काल मी ना आरामच केला, कारण रोजचीच धावपळ, रोजचाच व्हिडिओ. म्हटलं चला आज व्हिडिओला सुट्टी देऊ, दोन तीन दिवसाचा मिळून तुम्हाला आजचा व्हिडिओ येतोय. एक दोन ताईंनी मला विचारलं होतं की ताई सुरी कुठून घेतल्या, तर ह्या सुरी मी ना मीशोवरून ऑनलाईन ऑर्डर केलेल्या होत्या. तर दोनशे एकाहत्तर रुपयेमध्ये तीन सुरी आल्या मला. तर लहान, मोठी आणि मिडियम अशा तीन प्रकारच्या. आणि खरंच याला खूप जास्त धार आहे. नवीन नवीन आहे ना माझ्या एका बोटाला पण एक सुरी लागली होती, थोडंसं रक्त आलं तिथून. खूप जपून काही पण याने कापावं लागतं. नवीन नवीन कोणत्याही सुरीला धारच असते. तर आता इथे मी कांदा आहे ना पोह्यांसाठी कापते, पण थोडासा जाडसर कापते. कांदे पोहे म्हटलं ना तर पोह्यांमध्ये थोडासा कांदा जास्त आवडतो मला. बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई तुम्ही एवढी मोठी बाप्पांची मूर्ती वर्षभर घरामध्ये का ठेवतात, तर यामागे पण एक श्रद्धा भावना असते आपली.
परमेश्वर म्हणजे एक पॉझिटिव्हिटी असते आणि आपल्या आसपास देवी देवतांचा वास नेहमी असावा, त्यामुळे मन पण प्रसन्न राहतं. तशी तर माझी सर्वच देवी देवतांवरती श्रद्धा आहे आणि बाप्पांना घरामध्ये ठेवण्याचं कारण असं वेगळं काहीच नाही. आईच्या घरी बाप्पा होते म्हणून मग मला पण असं वाटायचं की माझ्या घरात पण असावे, म्हणून मी बाप्पांना घरामध्ये ठेवलं. पण मी बाप्पांना आमच्या घरातले एक सदस्यच मानते, कारण काही असो, चहा असो किंवा जेवण असो, प्रसाद असो, केल्यानंतर दोन मिनिटासाठी मी ते बाप्पांजवळ ठेवते, कारण बाप्पांचा त्यामध्ये आशीर्वाद असतो. आणि आपल्या घरातल्या व्यक्ती सतत काही ना काही कामानिमित्त बाहेर जातात. एकदा माणूस घराच्या बाहेर पडल्यानंतर तो घरामध्ये व्यवस्थित आणि सुरक्षित यावा हीच एक मनामध्ये आपल्या कायम भीती असते आणि ती भीती माझी नाहीशी होते बाप्पांजवळ जेव्हा मी काही पण ठेवते, चहा असो, प्रसाद असो, आणि तो मी घरातल्या व्यक्तींना देत असते. त्यामुळे ही माझी श्रद्धा आहे. परमेश्वराला फक्त निर्मळ मन आणि अंतःकरणापासून त्याची सेवा पूजा केलेली भक्ती खूप आवडते. कालच मला आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एका ताईंनी ना कॉल केला होता, तर मी त्यांचा कॉल उचलला आणि त्या माझ्याशी ना कॉलवर बोलत होत्या. तर त्यांना काही दिवसांपासून आहे ना पाठीचा खूप त्रास होत होता, म्हणजे काही काम पण करता येत नव्हतं आणि त्यावरती त्यांनी बरेच इलाज केले, दवाखाना केला, खूप मेडिसिन वगैरे खाल्ल्या, तरी पण त्यांना फरक पडत नव्हता. आणि त्या मला काल असं सांगत होत्या की मी फक्त बाप्पांना बोलली, माझा त्रास नाहीसा करा, मी तुम्हाला मोदकाचा प्रसाद पाठवेल आणि तुम्हाला खोटं वाटेल असं बोलल्यानंतर त्या ताईंचा खरंच जो त्रास होत होता ना तो एकदम नाहीसा झाला. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी मला लगेच कॉल केला. तर मी पण त्यांचं ऐकलं आणि त्या मला बोलल्या की ताई मी एकशे एक रुपया मोदकांसाठी पाठवते, बाप्पांना तुम्ही मोदकाचा प्रसाद द्या. आणि मला पण नाही म्हणता आलं नाही, शेवटी त्यांची श्रद्धा भक्ती महत्त्वाची. त्यांनी लगेच राहुलला फोनपे केले एकशे एक रुपया. तर मी आजच जाऊन त्यांच्या नावाचे मोदक आणून बाप्पांना प्रसाद देईल आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवेल. त्याआधी पण दोन तीन दिवस झाले एक ताई घरी आल्या होत्या मसाले घेण्यासाठी. भरपूर सर्व काही प्रकारचे त्यांनी मसाले घेतले. येताना राहुलसाठी खूप सारे द्राक्षे पण आणले. त्यांच्या घरी द्राक्षाचा बाग पण आहे, तर सागर भाऊला पण त्यांनी द्राक्ष दिले आणि त्यांची शेती आहे, त्याचसोबत दुधाचा व्यवसाय पण करतात. बावीस गाई आहे त्यांच्याकडे, तर घरीच त्या ताक, दही, साजूक तूप बनवतात. तर त्या आहे ना येताना साजूक तूप पण घेऊन आल्या होत्या आणि मला बोलल्या की ह्या तुपाचा प्रसाद करून बाप्पांना तुम्ही द्या आणि दीडशे रुपये पण दिले बाप्पांना मोदकाचा प्रसाद घेण्यासाठी. तर खरंच बाप्पांवरची श्रद्धा भक्ती पाहून मला आनंदच होतो की आमचे बाप्पा फक्त आमचे नाही तर या सर्व विश्वाचे आहे, ते दुःख हरता आहे. आणि चला आता तुमच्याशी बोलता बोलता इथे पोहे पण झाले, मस्त गरमागरम पोहे खायला या. तर मिस्टरांना देते मी आता पोहे खायला.
चला आता यानंतर आहे ना दुपारची बरीच कामं होती, सर्व कामं आवरली आणि संध्याकाळची वेळ झालेली होती. मार्केटमधून मी ना दहा किलो वेपर्सचे बटाटे घेऊन आली होती. मोठे मोठे वेपर्सला बटाटा घेताना आहे ना असा लांब आणि मोठा घ्यायचा. सध्या आता उन्हाळा चालू झाला आहे तर जिकडे तिकडे वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात झालेली आहे आणि आई अर्चना दोघी पण उपवासाचे पदार्थ उडदाचे पापड सांडगे बनवताय. तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच ताईंना माहीत नसेल तर त्यांना सांगते की अर्चना आई दोघी मिळून आहे ना हे सर्व काही पदार्थ बनवतात. चकली, वेपर्स, बटाटा किस आणि साबुदाणा पळी पापड, सांडगे हे सर्व पदार्थ त्या बनवतात. पण बरेच दिवस झाले मी अर्चनाचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला नाही, तर आज दाखवते. ज्या पण ताईंना घ्यायचे असेल तर त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा. जर कॉल उचलला गेला नाही तर मेसेज अर्चना जेव्हा तिला वेळ मिळेल त्यावेळेस सीन करेल, त्यामुळे काळजी करू नका. आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला आठ दहा दिवसात मिळतील, कारण ऑर्डर खूप जास्त आलेली आहे. लगेचच्या लगेच नाही होत, दोन तीन दिवस वस्तू बनवायला सुकवायला लागतात, त्यामुळे घाई पण करू नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी घरी बनवा. माझा सुवर्णास किचन चॅनल आहे, त्यावरती मी सर्व उन्हाळी वाळवणीचे पदार्थ टाकलेले, सर्व रेसिपी तुम्ही तिथून बघू शकता आणि घरच्या घरी सर्व पदार्थ बनवू शकता. पण ज्या ताईंना वेळ नाही किंवा जमत नाही अशा ताईंनी अर्चनाला आईला ऑर्डर दिली ना तर तुम्हाला सर्व पदार्थ मिळतील आणि सर्व पदार्थ खूप छान झालेले, एकदम चविष्ट. तुम्ही घेऊन बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. चला आता वेपर्स इथं मी करते. केल्या केल्या वेपर्स यांना लगेच पाण्यात टाकायचे आणि खूप जास्त पातळ करायचे नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचे नाही. खूप जास्त पातळ वेपर्स केला तर तो तेलामध्ये टाकताच लाल होतो आणि खूप जास्त जाडही करू नका. वेपर्स दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि रात्रभर असे डब्यात किंवा एखाद्या घमेल्यामध्ये ना भिजत ठेवायचे तुरटीच्या पाण्यामध्ये. मी पाण्यामध्ये तुरटी पण टाकली आहे. आता सर्व किचन ओटा आहे ना ओला झालेला आहे, तो क्लीन करून घेते आणि रात्रभर हे वेपर्स असेच तुरटीच्या पाण्यात ठेवायचे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. आजचा वार गुरुवार आणि आज प्रदोष पण आहे, तर माझा उपवास असतो. आज मी सकाळी सकाळी मस्त इथे वेपर्स शिजत टाकलेले आहे, काल केले होते सहा वाजता. आणि इथे मी सांडगे पण बनवले काल, तर मस्त कडकडीत वाळलेले, खूप भारी झाले. सकाळी सकाळी मिस्टरांना याची भाजी पण बनवून दिली मी, पण शेंगदाण्याची बनवली होती, तुम्हाला रेसिपी शेअर नाही केली, तर नक्की एक दिवस तुम्हाला सांडग्यांची भाजी पण करून दाखवेल मी. मस्त कडकडीत वाळले. आई अर्चना सांडगे बनवतात तर त्या विकतात पण, ज्या पण त्यांना ऑर्डर पाहिजे असेल तर त्यांनी अर्चनाला कॉल करा, तर हे सांडगे पण तुम्हाला मिळतील त्यांच्याकडे. मटकीचे, चवळी, हरभरा डाळ, मूग डाळ, सर्व प्रकारच्या डाळी मिक्स असे सांडगे हे बनवलेले आहे. चला माझा इकडे चहा पण झालेला आहे, चहा घेते. तोपर्यंत इकडे वेपर्स शिजत आहे पातेल्यामध्ये.
सकाळी उठल्या उठल्या मी पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार आणि रात्रभर पाण्यामध्ये जे बटाटे ठेवलेले होते ना ते काढले, पुन्हा स्वच्छ धुतले.
पंधरा मिनटं मी ना वेपर्सला छान शिजू दिलं. चापून बघायचा थोडासा, तर हे बघा मस्त थोडासा आहे ना वाफला आहे. खूप जास्त शिजवायचे नाही बटाटे, कारण ते आपण काढून घेणार आहोत एखाद्या पाटीमध्ये किंवा जाळीमध्ये आणि त्याच्यामध्ये वाफ असते, त्यामुळे बाकीचा जो बटाटा असतो ना थोडासा कचरट तो आपोआप शिजला जातो. त्यामुळे बटाटे खूप जास्त उकडायचे नाही किंवा शिजवायचे नाही, नाहीतर तुकडे होतील. आता हे मी काढून घेते.
सर्व बटाटा वेपर्स मी इथे ना कपड्यावरती सुकत घातले. बटाटा वेपर्स आपण ज्यावेळेस सुकत घालतो ना त्यावेळेस काही बटाट्यांचे तुकडे होतात. ते तुकडे वाळत घालण्याऐवजी मी खाली घेऊन आली आणि एका पातेल्यामध्ये पुन्हा गरम पाण्यात ते वाफवले आणि पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतले. तर याची ना मस्त एखादी रेसिपी बनवते मी बटाटा मॅश करून घेतल्यानंतर. तर हे सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. हा व्हिडिओ बराच मोठा होऊन जाईल, त्यामुळे इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.